नेक्स्ट आपल्याकडे दोन हजार तेराची आल्टो केटेन गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता, गाडी ही सेकंड ओनरमध्ये राहणार आहे, एम एच ट्वेंटी पासिंगमध्ये. गाडीला एकही रुपया लावणं नाही आहे. गाडी original to bumper to bumper original आहे. आल्टो केटनमध्ये हजार सी सीचं इंजिन आहे, तर ही आल्टोपेक्षा तुम्ही मोठी गाडी कन्सिडर करू शकता. आता ही सिटिंग वगैरे तुम्हाला थोडी मोठी भेटेल. गाडीत तुम्हाला power window, A C, central locking सर्व सर्व प्रकारचे फीचर्स भेटतील.
आल्टो केटेन बोलता गेला?
हो, आल्टो केटन ही आल्टो के मध्ये आणि आल्टो केटनमध्ये ही फरक आहे की हिचं इंजिन आल्टोपेक्षा मोठं येतं. तिचं आठशे सी सीचं इंजिन आहे, हिचं हजार सी सीचं तुम्हाला इंजिन भेटणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हां,
डिझेल आहे पेट्रोल आहे?
ही पेट्रोल गाडी आल्टो केटन पेट्रोल सर्व प्रकार आल्टो ह्या पेट्रोल व्हेरियंटमध्येच अवेलेबल आहे. डिझेल आणखी त्याच्यात आलेलं नाही आहे. गाडी तुम्ही बघू शकता, एम एच छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये गाडी आहे. तेराचं मॉडेल आहे. उच्यामध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला आल्टोमध्ये. आणि गाडीला घेणे आणि चालणे सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची जी ऑफर आहे ती आपण दोन लाख आणि दहा हजार रुपये ठेवलेली आहे. त्यातही तुम्हाला ऑन टेबल निगोशिएट होऊन जाईल.
दोन लाख दोन हजार कधीचं?
दहा हजार रुपये. दोन हजार तेराची गाडी, एक ते दीड लाख रुपयापर्यंत लोनही होऊन जाईल तिच्यावर.
लोन पण होतं काय?
लोनही होऊन जाईल दोन हजार तेराची.
तिला पण पन्नासशे घेऊन यायचे का? का जास्त लागत?
तुला थोडं जादा ला जास्त लागतील, कारण उच्यामध्ये तुम्हाला गाडी भेटणार. दोन हजार तेरी तेरामध्ये हे गाडीचं मॉडेल बंद झालं आणि याच्यानंतर जे नवीन मॉडेल आहे ते आलेलं आहे इथून पुढं.
अच्छा अच्छा. तर कमीत कमीला सत्तर ऐंशी हजार रुपये तिकडे.
हो, सत्तर ते ऐंशी हजार रुपये भरून तुम्ही गाडी घरी नेऊ शकता तुमच्या.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट जी गाडी आपल्याकडं दोन हजार पंधराची स्कोडा रॅपिड गाडी राहणार आहे डिझेलमध्ये.
स्कोडा रॅपिड. भाऊ काय सांगताय गाडीबद्दल?
सिडान गाडी राहणार आहे दोन हजार पंधराची, टॉप एंड गाडी आहे, एलिगन्स मॉडेल आहे. गाडीचे टायर वगैरे तुम्ही बघू शकता, ॲलॉय व्हील्स आहे, tyre eighty percent tyre eighty to ninety percent. गाडीला काही एकही रुपया खर्च नाही आहे. गाडी घेणे आणि चालणे. गाडीची कंडिशन वगैरे तुम्ही बघू शकता. आतून लेदर सीट कवर, एअरबॅग, तुम्हाला एक पॉवरफुल इंजिनमध्ये, ज्याला पॉवरफुल इंजिनमध्ये पिकअप, परफॉर्मन्स, ॲव्हरेज सगळ्या गाडी सर्व गोष्टी एका गाडीमध्ये पाहिजे असेल अशी गाडी आपल्याकडं स्कोडा रॅपिड उपलब्ध आहे.
कधीशी बोललोय?
गाडी ही दोन हजार पंधराची राहणार आहे. गाडी ओनर थर्ड राहणार आहे. एम एच बावीस परभणी पासिंगमध्ये गाडी आहे. गोल्डन कलर आहे, टॉप एंड मॉडेल एलिगेन्स. गाडीला एअरबॅग, सेंट्रल लॉकिंग कंपनीची. गाडीला तुम्हाला मधून seat cover, leather seat cover आणि टचस्क्रीन वगैरे सर्व गोष्टी भेटून जातील. गाडीची जी ऑफर आहे ही आपण फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार स्को स्कोडाची गाडी भेटते तुम्हाला. तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर कोट केली, त्यातही आपली कमी जास्त होऊन जाईल.
कमी होणार.
हो, हिच्यावरही लोन होऊन जाईल.
लोन होईल हिच्यावर? मिनिमम किती Down Payment लागेल?
मिनिमम तुम्हाला कमीत कमी एक ते दीड लाख रुपये Down Payment करावं लागेल.
एक दीड लाख रुपये Down Payment.
हो, पंधराची उच्या मॉडेलमध्ये गाडी आहे.
काय तिला बोलले ऑफर?
हिची ऑफर तीन लाख आणि पंच्याहत्तर हजार.
तीन पंच्याहत्तर. नेक्स्ट
नेक्स्ट जी गाडी आहे आपण ती बघू शकता. डिझेलमध्ये कमी बजेटमध्ये गाडी भेटणार आहे आपल्याला.
फिगो आहे काही?
हो, ही डिझेल आहे गाडी. फोर्ड फिगो झेड एक्स आहे गाडी आहे. एम एच अठ्ठावीस पासिंगमध्ये रजिस्ट्रेशन, दोन हजार दहाची गाडी आहे. ओनर हिचा फोर्थ राहणार आहे. इन्शुरन्स संपलेला आहे. गाडी डिझेल व्हेरियंटमध्ये. गाडी कंडिशन तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
गाडी लो बजेट सेगमेंटमध्ये राहणार आहे. गाडी गाडीची जी हो लो बजेट राहणार आहे.
लो बजेट आहे का?
गाडीची जी ऑफर आहे डिझेल गाडीची आपण दीड लाख रुपये कोट केलेली आहे.
दीड लाख रुपये.
दीड लाख एक लाख आणि पन्नास हजार रुपये कोट केलेली आहे. त्यातही निगोशिएट होऊन जाईल. कमीत कमी किमतीत जर तुम्हाला डिझेल गाडी पाहिजे असेल तर तुम्ही या गाडीला एक कन्सिडर करू चालू शकता.
दोन हजार कधीचे?
दोन हजार दहाची गाडी आहे, दहाच्या ऑगस्ट महिन्यातली गाडी राहणार आहे. डिझेल मॅन्युअल,
लोन वगैरे होणार नाही गाडीवर?
लोन होणार नाही, कॅश कॅशमध्ये व्यवहार होईल.
कॅश कॅश व्यवहार होईल. तो ऑफर याच्यामध्ये कमीत कमी केल्या.
हो, दीड लाख रुपयाची ऑफर आपण दिलेली आहे, त्यात कमीत कमी आपण कस्टमरसाठी करू.
ही कोणती आहे?
ही दोन हजार बाराची स्विफ्ट डिझायर गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता, डिझेल गाडी, डिझेल वेरियंटमध्ये गाडी आहे, सिल्वर कलरमध्ये ही डिझेल राहणार आहे. गाडीची कंडिशन वगैरे बघून घ्या तुम्ही. गाडीला एकही रुपया खर्च नाही आहे. गाडी घेणे आणि चालणे, tyre condition eighty to ninety percent tyre आहे. गाडीचं इन्शुरन्स एक्सपायर झाले. एम एच ट्वेंटी छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये गाडी राहणार आहे. गाडीचा जो ओनर आहे तो थर्ड राहणार आहे. गाडी थर्ड ओनरमध्ये दोन हजार बारा मॉडल.
टायर वगैरे कसे हो?
गाडीचे tyre condition eighty to ninety percent गाडी टायर अवेलेबल आहे तुम्हाला.
व्हिडिओ मॉडेल आहे का?
व्ही डी I diesel गाडी आहे. तुम्हाला ॲव्हरेजसाठी सर्वात ॲव्हरेजसाठी भाडे वगैरे चालवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्त चालणारी गाडी म्हणजे स्विफ्ट डिझायर.
अच्छा, टूर अँड ट्रॅव्हलसाठी पण बिझनेस पण आपण स्टार्टअप.
टूर्स हा तुम्ही एक छोटा मोठा बिझनेसही गाडीवर स्टार्ट करू शकता. जो
काय सांगता भाऊ?
गाडीची जी ऑफर आहे आपण ती चार लाख आणि नव्वद हजार रुपये गाडीची ऑफर कोट केलेली आहे. तिची ऑफर मी आणखी तुम्हाला का एकदा विचारून हे करू शकतो, कारण की गाडीची ऑफर ती बरोबर आहे ती मला माहीत नाही आहे. इथं
अं, यासाठी आपण फोन वगैरे बी करून विचार माहिती.
हां मी फोन एक मिनटं तिची माहिती विचारून, कारण गाडी आज आपल्याकडे आजच अवेलेबल झालेली आहे. तीन लाख नव्वद हजार रुपये ऑफर तिची, तीन लाख आणि नव्वद हजार रुपये ऑफर राहणार आहे गाडीची.
किती?
गाडी थर्ड ओनरमध्ये छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये लोकल नंबरमध्ये तुम्हाला डिझेल गाडी भेटते ती दोन हजार बाराची स्विफ्ट डिझायर न्यू शेपमध्ये ती, ओल्ड शेपमध्ये राहणार नाही गाडी, न्यू शेपमध्ये राहणार आहे. गाडीला तुम्ही घरी वापरू शकता, टूर्स अँड ट्रॅव्हल्सवर चालू शकता. गाडीला हायवेला तुम्हाला पंचवीसपर्यंत ॲव्हरेज भेटेल आणि सिटीमध्ये वीस बावीस तुम्हाला ॲव्हरेज कशी ती गाडी देणार.
तर भाऊ, अजून काही स्टॉक आहे आपल्याकडे?
अजूनही स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. आपले इथं दोन ठिकाणी शोरूम्स आहे. तर गाडीचं जे मेन हे हेड शोरूम आहे आपलं ते इथं शेंद्राला कुलवंत हॉटेलच्या व त्रिशा हॉटेलच्या शेजारी तुम्ही बघू शकता. जालना रोडला मेन आपलं ऑफिस आहे. गाडी इथं आल्यावर तुम्हाला जसे जसे उपलब्ध तुम्हाला जी गाडी पाहिजे ते आपण उपलब्धही करून देऊ शकतो, कारण की सर्व स्टॉक इथं ठेवणं आपलं शक्य नाही होत.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आपण गाड्या ज्या लागेल त्या तशा जशा लागेल तशा आपण अवेलेबल करून देतो.